नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी. तर इथं त्यासाठी मी इथं चार शेंगा घेतलेल्या आहेत, वजनानं अडीचशे ग्रॅम शेंगा आहेत. तर मी असे लांब लांब असे याचे तुकडे करून घेतलेले आहेत. यावरची अर्धी साल काढलेली आहे, मी जास्त साल काढलेली नाही. सगळी जर साल काढली तर हे जास्त शिजतात आणि आपल्याला खाता येत नाहीत शेंगा, त्यामुळं अशा प्रकारे आपल्याला साल काढून घ्यायची आहे. मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे बॉईल करून घ्यायचे आहेत हे शेंगा. पाणी आपलं उकळलेलं आहे. मी दीड ग्लास पाणी ठेवलेलं आहे उकळायला. त्यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा छोट्या चमच्यानं मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक कापून घेतलेल्या शेंगा घालायच्या आहेत आपल्याला यामध्ये. आता यावर झाकण ठेवून आपल्याला चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवर हे शेंगा बॉईल करून घ्यायच्या आहेत. आपल्याला जास्त पण बॉईल करायचे नाहीत, आपल्याला पन्नास टक्क्याची शेंगा बॉईल करायच्या आहेत. आणि झाकण आपल्याला अशा प्रकारे अर्धच ठेवायचं आहे. आता आपण झाकण काढून बघूया. असं झाकण ठेवल्यामुळे आपल्या शेंगाचा कलर असाच असा हिरवागार राहतो, थोडीशी वाफ बाहेर गेल्यामुळं. त्यामुळं आपल्याला झाकण असं शेंगा उकडताना असं अर्धच ठेवायचं आहे. शेंगा आपल्या पन्नास ते साठ टक्के उकडलेल्या आहेत. तर आता आपण गॅस बंद करून ह्याला खाली काढून घेऊया. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचे अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे त्यामध्ये. जिरे आणि मोहरी व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला एक मोठा कांदा, मी बारीक कापून घेतलेला तो घालायचा आहे. आता कांदा आपल्याला व्यवस्थित दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे कांदा. कांदा थोडासा परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला मी आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं सुकं खोबरं आणि एक इंच आलं मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे ते घालायचं आपल्याला. त्या कांद्याबरोबर हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा आपण अगोदर दोन मिनिट परतून घेतला होता, आपल्याला एक ते दीड मिनिट हे वाटण घातल्यानंतर आपल्याला परत कांद्याबरोबर हे वाटण परतून घ्यायचं आहे एक मिनिटभर.
व्यवस्थित कांदा आणि खोबरं, लसूण आणि आलं व्यवस्थित परतून झालेलं आहे आपलं. यामध्ये घालायचं आहे मी एक मीडियम साईजचं टोमॅटो बारीक कापून घातलेलं ते घालायचं आहे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत. तुम्हाला थोडीशी आंबूस भाजी आवडत असेल तर तुम्ही आणखीन एखादं टमाटर घालू शकता. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित हे सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. टोमॅटोसुद्धा आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे, असं सॉफ्ट झालेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले. तर मी घेतलेला आहे पाव चमचा हिंग घालायचे आपल्याला. त्यानंतर पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, त्यानंतर मी एक चमचा घरचा बनवलेला काळा मसाला घेतलेला आहे. ह्या मसाल्यामुळे भाजी खूप छान लागते. या जागी तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता. त्यानंतर मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, बेडगी घेतलेली आहे मिरची, तिखट नाही पण कलर खूप छान येतोय ना. आता आपल्याला हे मसाले सुके परतून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे. मी शेंगा उकडलेलंच पाणी घालणार आहे. थोडंसं पाणी घातल्यामुळं आपले सुके मसाले जळणार नाहीत आणि व्यवस्थित परततात मसाले, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे मग व्यवस्थित मसाले शिजतात पाण्यामध्ये. तर एखादा मिनिट आपल्याला हा मसाला पाणी घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. पाणी घातल्यानंतर आपण एक मिनिट मसाला परतून घेतलेला आहे. मस्त मसाला परतून झालेला आहे, तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर यामध्ये मी दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचे कूट घालणार आहे. कूट घातल्यानंतर व्यवस्थित या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. कूट घातल्यानंतर आपल्याला जास्त वेळ परतायचं नाही, कारण आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे उकडून घेतलेले शेंगा घालायचे आहेत यामध्ये. शेंगा घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. शेंगा उकडताना आपल्याला पाणी कमीच घालायचं आहे, कारण शेंगा उकडलेलंच पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे.
आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. अगोदरसुद्धा आपण शेंगा उकडताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मीठ कमीच घालायचं आहे. आता आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे. याला उकळी आलेली आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला चार ते पाच मिनिट हे भाजी शिजवून घ्यायची आहे. शेंगासुद्धा आपल्या पन्नास ते साठ टक्के शिजलेल्या आहेत, बाकी आपल्याला भाजीमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवर भाजी शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिट झालेले आहेत, तर बघूया आपण शेंगा शिजल्या का नाही. यामधलं पाणीसुद्धा पूर्ण आटलेलं आहे. शेंगासुद्धा आपल्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. अशी मस्त अशी झणझणीत आपली शेवग्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आपण खाली काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी तयार झालेली आहे. खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही हे भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. सध्या मार्केटमध्ये शेवग्याच्या शेंगाचं खूप सीझन आहे. शेवग्याच्या शेंगा खूप छान भेटतात, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.